नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील बाजार समित्यामध्ये रोजचे बाजारभाव बदलत आहे, तर असेच ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत सोयाबीन पिकाचे बाजारभाव. तर आज सोयाबीन पिकासाठी पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूरमध्ये आवक आहे सातशे पन्नास, तर कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती पाचोरा, सोयाबीन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे एकवीस रुपये. उदगीर, सोयाबीन आवक दोन हजार नऊशे पन्नास, कमीत कमी दर चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. कारंजा आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. तर असेच सर्व बाजार समितीचे आजचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या सर्व बाजारभाव. तोपर्यंत जय जवान, जय किसान.